गप्पा म्हणजे उगाच व्यर्थच्या इकडं तिकडच्या गप्पा मारत नाही बरं का आम्ही. जिथं काहीतरी शिकायला भेटत असेल ना तिथं वेळ द्यायला काहीच हरकत नाही. आणि इथं आल्यावर मला लय काही दुनिया शिकायला, खरं तर इथून लय हुशार झालेली आहे मी. इथं आल्यावर लय दुनिया शिकायला. हो रोहिणीताई एवढं समजावून सांगते, हे असं नाही, ते तसं नाही, ते तसं असतं, हे असं असतं, खूप काही चांगल्या गोष्टी शिकवून सांगते. त्यामुळे मला इथं आल्यावर भरपूर काही शिकायला भेटते. मला इथं दोन तास बसायचं बी कंटाळा येत नाही. पण दुसरं असं कोणत्या ठिकाणी टाइमपास कर म्हणले ना तर ते जमणारच नाही कधी. असं वाटतं चला आपल्या ते काम पडलं आहे, असं मन तिकडं धावतं. तसं इथं आल्यावर.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर उठली मी आज थोडासा उशीर झालेला आहे, सात वाजले उठायला, तरी सहा वाजता उठण्याचे मी प्रयत्न करते. उठली, आंघोळीला पाणी ठेवलं आहे, लगेच चहा ठेवला, लगेच ब्रश केलं आणि हा बाहेरचा मौसम बघू शकता. आमच्या इकडे आहे ना एवढी कडक थंडी पडत आहे की बापरे, एकदम खुडखुड. तुमच्याकडे आहे का, तुमच्याकडे थंडी कशी आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, माझा घसा दुखतोय आणि आजारी आहे थोडीशी, त्यामुळे आवाज थोडासा बदल दिसेल तुम्हाला माझा. तर मी चहा ठेवला, आज जास्त चहा ठेवला आणि चहा ठेवला ना द गॅलरीचा दरवाजा उघडून बघायला गेली तर प्यायचं पाणी आलं होतं खाली, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये आलेलं कळतच नाही. मी उठल्या उठल्या अगोदर इकडे गॅलरी गॅलरीचा दरवाजा खोलल्या खोलल्या झाडांचे तोंड बघते आधी. तर मयंक झोपलेला आहे, गॅलरी सॉरी गॅलरीतून बघितल्यावर पाणी आलं होतं. मग प्यायचं पाणी भरून आणला खालच्या ताईकडून तिकडून. त्यानंतर मग चहा पेता पेता राहून गेलं होतं माझं. मग मी चहा झाकून गेली होती, पाणी तर तापलेलं आहे आंघोळीला. म्हणलं चला आता चहा वगैरे पिऊन घ्या आणि मग आंघोळीला जाऊ. तर सध्या समजून घ्या माझा आवाज येत असेल नसेल, क्लिअर समजत असेल नसेल, कारण लय घसा दुखते, लय आजारी पडले, काय सांगू. तर त्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि कशी वाटली माझी देवपूजा नक्की सांगा. तर श्री स्वामी समर्थ. मला सांगितलंच नाही राव तुम्ही लोकांनी कमेंटमध्ये, मला कमेंटमध्ये सांगा ना स्वामींचा फोटो हा मोठा फोटो मंदिरातच ठेवू की तिकडे बाहेर ठेवू, सांगत चला. मी विचारते काहीतरी प्रश्न, याचा अर्थ मला काहीतरी अपेक्षा असते तुमच्याकडून की तुम्ही रिप्लाय देणार, मला काहीतरी सजेस्ट करणार. आता काही गोष्टी अशा आहेत ज्या मला कळत नाही, त्यामुळे मी तुम्हाला विचारत असते. तर मला नक्की सांगा कशी झाली देवपूजा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, माझा चहा पाणी वगैरे झालेला आहे, आंघोळ वगैरे झाली आणि मी देवपूजा केलेली आहे. आता इकडे बघू शकता अजून इथंच बसलेली आहे मंदिराजवळ. तर देवपूजा झालेली आहे आणि रात्री जे ऑर्डर आले ते पोच करायचे आहेत. तर मयंक अजून झोपलेला आहे. एक गोष्ट मला बोलायची होती, त्यामुळे मी इथं व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. मी असं कधी देवापुढे बसून शक्यतो व्हिडिओ नाही काढत, पण मग एकच सांगते, भरपूर जण आहेत जे माझं वाईट चिंततात, पण मी स्वामींना हेच सांगत होती आता की स्वामी, जे लोक माझं वाईट चिंततात ना त्यांचं बी भलं होऊ द्या, कारण काय आहे, त्यांच्या मागं आपलं बी भलं होईल. आपण कोणाचं कधीच वाईट चिंतायचं नाही बरं का मित्रांनो. देव आपोआप आपलं चांगलं करतं आणि जर आपण कोणाचं वाईट चिंतलं ना ते त्याचं तर माहीत नाही वाईट होईल का नाही, पण आपलं नक्की वाईट होतं, कारण आपण दुसऱ्यांचं वाईट चिंततो ना. आणि देव कधीच, देव नेहमी चांगल्याला साथ देते, वाईटाला नाही. त्याच्यामुळे देवाला देवाला हेच सांगायचं की देवा त्याचं भलं कर, त्याच्या मागं माझं भलं कर, माझं नाही झालं तरी चालेल पण त्याचं भलं कर बाबा, कारण कोणाचं वाईट चिंतल्याने कधी आपलं चांगलं होत नसतं. एवढंच सांगायचं स्वामींना. हेच सांगते, स्वामी सगळ्यांचं भलं करा, त्यानंतर माझं करा, पण सगळ्यांचं भलं करा आधी. आणि हे जडणारे तर काढून टाका माझ्या आयुष्यातून, सगळ्यांचं प्रेम असू द्या. तर चला आता मी आवरते पार्सल वगैरे पॅक. रात्री लय लवकर झोप लागली, म्हणजे लय थकली होती, बरंच लांब गेली, एवढ्या लांब गाडी चालवत सिटीमध्ये जाणं जोक नाही आहे. मग त्याच्यानंतर रात्री झोप लागली लवकर, त्याच्यामुळे मग रात्री पॅकिंग नाही झाली. मग आता मी पटपट पॅकिंगचे कामं करते, मयंकचं आवरायचं, त्याचा टिफिन द्यायचा. चला मला भरपूर कामं आहेत, करा कंटिन्यू, मी बोलते थोड्या वेळाने.
तर आज माझ्या मागं लय धावपळ आहे बाबा. देवपूजा झाली आणि लगेच स्वयंपाकाला लागली. तर मी स्वयंपाक करत आहे. इकडे बघू शकता पीठ मळून ठेवलेलं आहे. त्यानंतर मी करत आहे मुगाच्या डाळीची भाजी, म्हणजे मुगाची डाळ. तर पटकन मयंकच्या शाळेचा टिफिन तयार झाला ना, मग टेन्शन नाही. मग मला अजून पार्सल वगैरे पण पॅक करायचे होते. रात्री लाईव्हला जे ऑर्डर आले होते दोन तीन, ते पॅक करून पाठवायचे होते. पण मला आज पूर्ण दिवसभर हे शिकून घ्यायचं आहे कसं काय. मयंक अजून झोपलेलाच आहे, उशिराच उठतो तो तसा, कारण उशिरा झोपतो मग मला नाही उठवू वाटत सकाळी सकाळी. तोपर्यंत तर माझे अर्धे अर्धे कामं आवरतात तो उठोस तर. त्यानंतर इकडे सगळं लिहून वगैरे काढलं, कोणाचा ॲड्रेस, कोणाचे किती पैसे आले वगैरे सगळ्या गोष्टी. त्यानंतर माल काढला आणि पॅकिंग करायचं होतं. एक अहमदनगरची ऑर्डर आलेली होती, एक लातूरची ऑर्डर आलेली होती, तशा दोन ऑर्डर आल्या होत्या. पण इकडे बघा परत मयंक कुठला, मयंकला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, दूध तापवून घेतलेलं आहे त्या आणि टिफिनची तयारी झालेली आहे, फक्त टिफिन पॅक करायचं आहे. मयंकला म्हणलं आवरून घे पटपट. तोपर्यंत मी दाजींना कॉन्टॅक्ट केला पटकन आणि म्हणलं दाजींना आहे ना बिझनेसचा लय नॉलेज आहे बरं का, त्याच्यामध्ये ते स्वतः बिझनेस करतात ना, काही ना काही त्यांचं चालूच असतं. मग मी त्यांना विचारून विचारून एक ताई मला म्हणल्या प्रत्येक सहा प्रकारचे सहा फ्लेवर मला वेगळे वेगळे द्या ताई. मग तसं तर मी विचार केला होता एकाच फ्लेवरचे सहा बॉक्स द्यायचे, पण म्हणलं नाही, जर तुम्हाला एक एक वेगळे वेगळे पाहिजे असतील तर ते पण भेटेल. मग मी डायरेक्ट ते पॅकेट फोडले सगळे आणि सहा प्रकारचे सहा असे बनवून मग सेलोटेपने ते मी पॅक केले. तर माझ्याकडून होईल तेवढं मी माझं प्रामाणिकपणे कष्ट करण्याचे प्रयत्न करत आहे बरं का. भरपूर लोकं मला नावं ठेवत होते, वाईट बोलत होते, पण आता त्यांच्याही नजरा बदलल्या असतील माझ्याबद्दल अशी अपेक्षा करते की करिश्मा काहीच करू शकत नाही वगैरे. तर असं काही नाही आहे, करायला भरपूर काही करू शकते. माणसाला परिस्थिती मजबूर करते, सिच्युएशननुसार आपल्याला चालावं लागतं. तर दाजींना ठेवलं, कॉल चालू ठेवा म्हटलं, मला सांगा काय चुकते वगैरे, आणि त्यांना प्रत्येक याचा फोटो वगैरे पाठवत होती. मी सांगून दिलं की मला प्लीज हेल्प करा, याच्यातलं एवढं काही कळत नाही, पण तरी माझी खूप इच्छा आहे काहीतरी घरी बसून बिझनेस करायचा.
तर फायनली अशा पद्धतीने मी हा एक अहमदनगरचा पार्सल पॅक केलेला होता. त्याच्यामध्ये परत त्यांचे नावं लिहून काढायचे, त्यांचा ॲड्रेस लिहून काढायचा, पिनकोड, मोबाईल नंबर, ह्या बऱ्याच गोष्टी होत्या. आणि अजून माझं कन्फर्म झालेलं नव्हतं की मी कुरिअर पोस्टाने करणार आहे की कुरिअरने, पण मला ते चार्जेस वगैरे आधी काढायचे होते त्यांचे, कारण कुरिअरवाल्यांचे वेगळे चार्जेस असतात आणि पोस्टावाल्याचे वेगळे चार्जेस असतात. तर माझं फायनली ते नाव वगैरे लिहून त्यांचं पार्सल एक पॅक झाला आणि मला प माझं फर्स्ट पार्सल आहे त्यामुळे मला ते पूजा करायची होती पार्सलची. आणि असं काही नाही की फर्स्ट आहे म्हणूनच मी माझ्या प्रत्येक पार्सलची, येणाऱ्या प्रत्येक पार्सलची अशीच पूजा करून पाठवणार आहे, कारण माझं कस्टमर आपल्यासाठी देव असते, बरोबर. आपण एखादी वस्तू आपण दुकान खोलतो, त्या दुकानाची पूजा करतोच का नाही, त्याच पद्धतीने मी प्रत्येक पार्सल असं स्वामींकडे प्रार्थना केली, म्हणलं स्वामींना असाच तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटू, प्रेम राहू आणि बिझनेसमध्ये वाढ होऊ वगैरे. आणि दाजींचा फोन चालूच होता, ते सारखं मला सांगत होते हे असं ते तसं, आणि पूजा पण दाजींनीच सांगितली, पण मी तशी करणारच होती.
फायनली मयंकचं आवरून दिलेलं आहे, तो उठला, त्याची आंघोळ वगैरे आवरून दिली, तयारी आवरून दिली शाळेची. त्यानंतर पार्सल पॅक आता चालू आहे. हळूहळू माहिती घ्यायची, काम करायचं, माहिती घ्यायची, काम करायचं, शिकल्याशिवाय कसं येणार नाही का. तर तुम्ही सगळे खूप छान सपोर्ट करत आहेत. एका ताईचं पार्सल पॅक केलं, त्या ताई एवढ्या सपोर्टिव्ह आहेत, एवढ्या म्हणजे त्यांनी सांगितलं कर करिश्मा अजिबात स्वतःच्या जीवाची दगदग करू नको, जेव्हा तुला सोयीस्कर वाटेल मी पेमेंट पाठवलेलं आहे, तू निवांत मला पार्सल पाठव. पण नाही, तसं नाही, आपलं जे काम आहे तेच करणार. म्हणजे आज ऑर्डर आली की लगे उद्या गेली पाहिजे, म्हणजे ठीक आहे मी शिकून घेते, पण छान प्रत्येक असंच मी प्रत्येक पार्सलची पूजा करून पाठवत जाणार, कारण शेवटी ते माझं काम आहे. आणि कधी तुम्हाला तर माहिती आहे मला लय देवाधर्माची येड आणि सगळ्या गोष्टीमध्ये विश्वास. तर आपण तसंही रोज दुकान उघडलं की आपल्या दुकानाची पूजा करतोच ना. हा बघा माझं दुकान. तर चला आता मयंकला सोडून येते, उशीर झालेला आहे आणि तशीच मला जायचं आहे पोस्टात. आता पोस्टाने पण ज्यांना सोयीस्कर जसं पोस्टाने कुरिअरनी जसं जसं सोयीस्कर वाटेल, ज्यांच्या गावी कुरिअरची सोय नाही आहे तर त्यांना पोस्टाने अशा पद्धतीने मी करणार आहे. ठीक आहे, तर चला हे एक पार्सल आलेलं आहे, याचं पण रिव्ह्यू द्यायचा आहे मला, तर कधी देणं होते काय माहिती बाबा. तर चला मग करा कंटिन्यू, आल्यावर बोलते. तर शाळेत सोडायला चालली होती मयंकला, पण त्याला जेवण करायचं होतं, मग त्याला जेवायला दिलं. तसंच इतक्यात एक अजून ऑर्डर आली, तर मग आता हे अजून एक ऑर्डर पॅक केलेली आहे मी. तर आता हिला मी म्हणजे हिची पण पूजा करणार आणि मग लगेच निघणार आम्ही. पूजा करायची ना रे बाबा. तर चला हिचं पण प्रत्येक पार्सलची पूजा करूनच पाठवणार आहे मी. तर कसं वाटलं तुम्हाला? चला
कारण सोयाबीनच्या पुढे झाले.
हो चला. तर फ्रेंड्स फायनली पार्सल पॅक झालेलं आहे. हे स्पेशल पार्सल आहे, तर हे पार्सल म्हणून याच्यावर मी स्वस्तिक काढलेलं आहे. बाकी सगळे स्पेशल आहेतच, पण हे फर्स्ट पार्सल आहे त्यामुळे फर्स्ट आठवण म्हणून. तर चला
फ्रेंड्स, त्यानंतर मी घरातून निघाली, डायरेक्ट मयंकला शाळेत सोडलं आणि डायरेक्ट आली इकडे पोस्टात. तर हे आहे आमचं इकडं पो कात्रजचा पोस्ट ऑफिस. तर मी ऑर्डर दिलेली आहे, त्याची ही मला पोच पावती म्हणजे भा पावती भेटलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर फायनली मी दोन पार्सल पाठवलेले आहेत.
पण आता या विषयावर आपण सविस्तर घरी गेल्यावर बोलू. मी पोस्टात आली होती, म्हणलं पोस्टाचं पण बघावं कसं काय आहे, कुरिअरचं पण बघावं. आता कुरिअर ऑफिस कुठं आहे ते बघावं लागेल, मला माहीत नाही एवढं, पण तरी पण ठीक आहे. दोन पार्सल आपले फायनली डिलिव्हर, म्हणजे सॉरी डिलिव्हर नाही झाले अजून, पाठवलेले आहेत फक्त. लँग्वेज बी शिकून घ्यावं लागेल. तर चला आता मी चालली, मयंकला शाळेत सोडलं तशीच आली होती. परत घरी जाऊन दुसरे पार्सल पॅक करायचे, हळूहळू नॉलेज घ्यायचा कसं काय. तर घरी गेल्यावर बोलते, करा कंटिन्यू. फ्रेंड्स welcome back. तर आली मी घरी, मयंकला सोडलं तशीच गेलती तिकडे. आता बघा हा राडा आवरायचा, हा पलंगावर राडा पडलाय सगळा. नंतर हा पण आवरून काढायचा. अरे बापरे, किचन ओट्यावरचा आवरून काढायचा. आधी मला लागली भूक, काम केल्यावर भूक लागते नाही का. तर चला, लय आनंद होते मला, लय छान वाटते. दोन पार्सल गेलेत माझे, तसं तीन जाणार होते पण घाईघाईमध्ये मी नाही का पॅक केलं, एकाच व्यक्तीला दोन पार्सल पाठवायचे होते. तर असू द्या, उद्या बाकीचं उद्या. आता मी पहिले हातपाय धुवून जेवण करते, मग परत आपल्या कामाला लागते. परत व्हिडिओ एडिट करायचा आहे, व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, वेळ नाही. तर चला बघू आता, करा कंटिन्यू. आजचा व्हिडिओ पण उशिरा पडेल, काम असल्यावर असंच उशीर होणार आहे. हे तर काही नाही, अजून जास्त ऑर्डर आल्यावर मग अजून जास्त बिझी. तरी पण माझे डेली व्हिडिओ येणार, पण तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, ओके. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, दुपारी जेवण वगैरे झालं आणि मग परत काही माझ्याकडून व्हिडिओ शूट करणं झालंच नाही, कारण मग भरपूर कामं होते, व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ टाकणं, घरातलं आणि सगळं ब राडा पडला होता तो आवरला आणि त्यानंतर डायरेक्ट मयंकला घ्यायचा टाईम झाला. मग मी त्याला श गेली शाळेतून घेतलं आणि मला जायचं होतं एका ठिकाणी ड्रेस टाकला आहे सिलाईला, तर त्या ताईने बोलवलं होतं मला. मग त्यांच्या घरी आहे ना ही मशीन होती बघा बरं का, ही मशीन कशाची आहे ते ताई म्हणले हे काशाची थाळी आहे, आपल्या शरीरात जेवढी काही उष्णता वगैरे असते ते याच्याने निघून जाते आणि हे चांगलं असतं, रक्तस्राव वगैरे चांगलं असतं असं त्यांनी मला सांगितलं.
हं, हं.
वाकडे झाले का पाय माझे?
वाकडे नाही झाले, सरळच.
हां, कसलं भारी वाटतंय.
म्हणजे कसं आहे, हे हीट आहे आपल्या शरीरात, जेवढे हीट असते ना ते शरीरातून पूर्ण निघतं, ते केसांपासून तर नखापर्यंत जी उष्णता असते आपली.
हा बापरे,
आणि ही पूर्ण काशाची थाळी आहे.
कसलं काळं झालंय ते.
हो आता हां.
दादा आडवा व्हिडिओ काढा, आडवा यूट्यूबसाठी पाहिजे मला.
आणि हे प फर्स्ट टाइम तुम्ही करताय असा कोर्स जर आपण सात दिवस केला तर हीट फुर पूर्ण कमी होते.
हम्म.
चेहऱ्यावरती पिंपल, चेहऱ्या परत आपल्या पायांना जर मुंग्या येत असतील, जळजळ होत असेल, ते पूर्ण कमी होतं त्याने.
हम्म. हम्म. हम्म.
शरीरातील रक्तस्राव तो पूर्ण व्यवस्थित होतो म्हणजे.
छान होतो. हम्म.
हो, फक्त आपण आहे ना ते रि तुम्ही रिलॅक्समध्ये बसा, असं पाठीमागे.
स्किन वगैरे ग्लोईंग होते काय?
हो हो हो, सगळं म्हणजे चे आपलं हीटच जर शरीरातून निघेल तर चेहऱ्यावरती क्लीन होणार ना आपलं, आणि एकदम फ्रेश वाटतं त्याने.
हो,
मम्मी, मला घरी जायचं.
बघा ना कसलं काळं काळं निघायला लागलं ते.
हो, मग बघा ना आता तुम्ही तुम्हीच पहा आता, हे फर्स्ट टाइम आहे, पहिलाच आहे, अजून दोन मिनिटं पण नाही झाली आपले त्याच्यातून, त्याच्यात तेवढ्या वेळातच तुमच्या एवढ्या पायावरतून हीट निघते.
हां, बघू ना.
तर म्हणलं बाबा कशाचं आहे काय आहे, ट्राय तरी करावा नाही का. तर हे आपल्या शरीरातली उष्णता कमी करायची मशीन आहे म्हणे.
नो, इकडं नक्की या रिलॅक्स व्हायला. छान असं गुदगुल्या लागते. इकडून चालली होती, मग इकडं आली, मग मॅडमला अगरबत्ती दिली.
कचरा. हा हा हा.
अश्वगंधा आहे कोणती हो? <laughs> नाव सांगा ना.
ती ग्रीनरी आहे.
आ इथं बघा ना, रजनीगंधा आहे ना, रजनीगंधा अगरबत्ती दिली.
ग्रीनरी. कोणता फ्लेवर आहे माहित नाही.
त्यानंतर इथं आणले होते चार पाच फ्लेवर, म्हणलं घेतले तर घेतले कोणी. त्या ताईनी एक घेतले, मशीनवाल्या टेलरिंग ताईनी, तिने पायाची मसाज करून दिली माझ्या.
का?
<laughs> तिने मशीन आणलंय, ते काशाचं भांड आहे म्हणे, आणि ते असं मशीन आहे तिच्याजवळ इथं ते टेलरिंग बाई.
कुठ कोणी दिली? कोणाकडे गेलती तू? तिने आणले का काशाचं ते भांड?
हां, तर त्याच्यावर पाय ठेवलं, ते म्हणे सगळं उष्णता वगैरे असेल तसं.
म्हणजे तिने ठेवले का पलीकडे ठेवले त्या पार्लर?
त्यांची स्वतःची मशीन आहे
पण तिथं ठेवले का पलीकडे ठेवले?
त्यांच्याच घरी.
म्हणजे टेलरच्या इथेच ठेवले का?
हो, तर तिथं मी करून आली ते.
ते ब्लाऊज शिवतात वगैरे.
हो, तर ते मग रोहिणी ताईला सांगा म्हणलं मी, तर म्हणे नाही सांगितलं अजून, सांगा म्हणे तुम्ही.
हम्म, जाते. काय होतं त्याने? काय बेनिफिट्स काय आहे मला नाही माहिती.
बेनिफिट हे आहेत. बाई ती चिठ्ठी तिथंच ठेवली का? आणली काय?
काय?
आणली असेल. बेनिफिट भरपूर आहेत म्हणलेत.
कुठले कुठले छान आहेत हे बघा.
हम्म. हे घ्या अगरबत्ती घ्या.
हे एक रोजच आहे.
चला बोलते थोड्या वेळ आणि मग लगेच निघते. तर लय वेळपर्यंत बसली, आता गप्पा मारत बसली. गप्पा म्हणजे उगाच व्यर्थच्या इकडं तिकडच्या गप्पा मारत नाही बरं का आम्ही. जिथं काहीतरी शिकायला भेटत असेल ना तिथं वेळ द्यायला काहीच हरकत नाही. आणि इथं आल्यावर मला लय काही दुनिया शिकायला, खरं तर इथून लय हुशार झालेली आहे मी. इथं आल्यावर लय दुनिया शिकायला.
यो.
हो रोहिणीताई एवढं समजावून सांगते, हे असं नाही, ते तसं नाही, ते तसं असतं, हे असं असतं, खूप काही चांगल्या गोष्टी शिकवून सांगते. त्यामुळे मला इथं आल्यावर भरपूर काही शिकायला भेटते. मला इथं दोन तास बसायचं बी कंटाळा येत नाही. पण दुसरं असं कोणत्या ठिकाणी टाइमपास कर म्हणले ना तर ते जमणारच नाही कधी. असं वाटतं चला आपल्या ते काम पडलंय, असं मन तिकडं धावतं. तसं इथं आल्यावर जाऊच वाटत नाही. तर चला, हो ना, शपथ उगं फेकते म्हणून नाही, व्हिडिओसाठी नाही, शपथ सांगते, लय अगदी मनापासून.
यो. नाही नाही, खरंच सांगते, तेच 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 विचारते का तुला मी.
हा, अगदी मनापासून वाटते. आपल्याला ते फेकायचे कामं जमतच नाही तसले. जे चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणणार आपण. तर चला आता बिझनेसला सुरुवात केलेली तर आहे, पण भरपूर.
चार पॅकेट मी घेतलेले आहेत अगरबत्तीचे.
हो, हे बघा.
चार पॅकेट मी घेतलेले आहेत. सपोर्ट करा जरा तिला. तिचा बिझनेस वाढवते जरा अगरबत्तीपासून सुरुवात देवाच्या का नाही का.
हम्म. हम्म. छान पॉझिटिव्हिटी असते अगरबत्ती लावल्याने घरात. घ्या, कुठूनही घेताच ना तर सपोर्ट म्हणून घ्या, नाही का. बघू हे बिझनेस चाललं तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर मग अजून तुम्ही म्हणणार त्या पद्धतीने तुम्ही पण सजेस्ट करा आणि सपोर्ट करा. अजून काही?
चालेल चालेल, छान छान.
हो, रोहिणीताईने घेतलेले आहे सपोर्ट म्हणून, तुम्ही पण घ्या. सपोर्ट म्हणून नाही, गरज म्हणून घ्या, कारण ती प्रत्येकाची गरज आहे, लागतेच, लागणारी वस्तू आहे. मग नाही नेक्स्ट टाईम आपण तुम्ही म्हणणार ते प्रोडक्ट आणू, बघू कसं काय बेनिफिट होते वगैरे. हं? तर चला आता लय वेळ बसली इथं, थोडं काम होतं म्हणून आली होती, आता चालली घरी. मग घरी जायचं, सगळे कामं आवरायचे.
करा मग कंटिन्यू.
सहज तिकडे गेली होती म्हणून रोहिणीताई पण त्याच गल्लीत राहतेत ना, त्याच्यामुळे मग येता येता पार्लरमध्ये पण गेली, त्यांना पण अगरबत्त्या वगैरे देऊन आली. मग घरी जात होती तर मला भाजीपाला पण घ्यायचा होता, त्याच्यामुळे मग इथं भाजीपाला वगैरे घेतलं. मयंक म्हणला मम्मी मला फ्रूट खायचे, तर मग मयंकसाठी ॲपल आणि बनाना वगैरे घेऊन घेत घेऊन दिलं. शेवटी कोणासाठी नाही का, मग घेतलं आणि घरी आली.
Welcome back. तर फायनली आलो आम्ही घरी. कामं आवरायचे पडले होते माझे तसे, आता कामं महत्त्वाचे नाही, आता लाईव्ह महत्त्वाची आहे. तर साडेसात वाजले, आता तोपर्यंत आवरते मी. ॲपल आणले, त्यानंतर इकडं त्याला थोडंसं भाजीपाला घ्यायचं होतं ते आणले, ॲपल आणले, केळी आणले. आता मयंकवर थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल, तो लयच वीक झाला आहे असं वाटतंय मला, त्यामुळे जरा त्याच्या खाण्यापिण्याकडे. कोणासाठी करतोय आपण? लेकरासाठीच करतोय ना, कमवतोय लेकरासाठी, करतोय लेकरासाठी, सगळ्या गोष्टी लेकरासाठी चाललेल्या आहे. घर बांधायचं प्लॅन लेकरासाठी, सगळ्या गोष्टी आपण आपलं आयुष्य आपलं राहून जात नाही बरं का मित्रांनो. तर असू द्या चला. हां, मला काय सांगायचं होतं, तर मयंक मला सांगत होता, तुम्हाला शेअर करू वाटलं मग मी आवडते. तर मयंक मला सांगत होता, टकल्या म्हणत होता म्हणे तिकडं गेल्यावर की तुम्ही कोण कोण राहता घरामध्ये वगैरे. याला सतरा चौकशा. आता आमचं तर जगाला दिसते जे काही आहे ते, म्हणजे किती नीचपणा म्हणावा, पोराच्या डोक्यावर परिणाम करायचे कामं. कोण कोण राहतं खरं सांग, कोण कोण राहतं तुम्ही, असं म्हणजे आता दिवाळीत पाठवलं होतं ना मी, तर एवढं विचारत होता म्हणे टकल्या, कोण कोण राहता खरं खरं सांग, कोण कोण राहता. ते लेकराच्या डोक्यावर परिणाम पाडते हे लोक एवढे नालायक, विचार करा.
ॲपल.
हां खाशील, थांब, पहिले कपडे घाल, हात धु. तर चला मित्रांनो, आता मी आवरते आणि मग बोलू आपण, करा कंटिन्यू. काय माहिती आज बी असं थकल्यासारखं झालेलं आहे सारखं. मी गाडी चालवून कुठं गेली तर थकल्यासारखं होते. आणि कोंढवा बायपासची गर्दी म्हणल्यावर ना विचारूच नका, एवढी जबरदस्त गर्दी की इथल्या इथं निघायला असं पाच मिनिटाच्या रस्त्यावर दहा घंटे लागते. काय करावं आता, तर लई गर्दी असते कोंढवा बायपासला. असू द्या, आलो आहे आम्ही, उशीर झाला, त्या गर्दीमुळेच उशीर झाला, बाकी काही नाही. आता आवरते मग बोलते तुम्हाला, करा कंटिन्यू. तर जेवण वगैरे झालं आहे आमचं, आता मी लाईव्हला येते आणि मग परत हे अगरबत्तीची सगळी माहिती मी तुम्हाला लाईव्हला देणार. तिकडे लाईव्ह पण बघत जा, म्हणजे कसं आहे सगळी माहिती तिकडे पण भेटते लाईव्हला. तर विषय काय झाला,
काल तर किती वेळ लाईव्ह घेतली आपण.
घसा घसा एवढा दुखतोय, एवढा दुखतोय ना, असलं डोकं दुखतंय, सर्दी झालेली आहे, घसा दुखतोय लय, असं काय सांगू, लय तब्येत डाऊन झाली, सारखी धावपळ सारखी धावपळ आणि इकड तिकडचं पाणी, त्याच्यामुळं.
मला माहिती कशामुळे झालंय.
चला आता लाईव्हला येते, मग करा कंटिन्यू, बोलते. एकदा लाईव्ह झाल्यावर काय माहिती लक्षात राहिलं तर बरं, तरी पण बोलेल, करा कंटिन्यू. फ्रेंड्स नमस्कार, welcome back. तर विसरली होती मी व्हिडिओ कंटिन्यू करायचं, आता लक्षात आलं. आता रात्रीचे वाजले दोन. आता मयंक झोपलेला आहे इकडे, बघू शकता. मोबाईलचे कामं राहिले होते काही माझे, ते कामं करत होती. आणि म्हणलं चला आता झोपा, मग लक्षात आलं. असं होते बघा, दिवसभर धावपळ केली ना, असं वाटतं झोपून घ्यावं निवांत, लक्षातच राहत नाही. मग आता लक्षात आलं, अरे म्हणलं व्हिडिओ कंटिन्यू करायचं राहिलं आपलं. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि बिझनेसमध्ये छान सपोर्ट करताय तुम्ही सगळे, असंच प्रेम सपोर्ट राहू द्या. आणि उद्या पण दोन पार्सल जाणार आहेत, आज दोन पार्सल गेले, हळूहळू शिकून घेते. बाकी एक गोष्ट तर खरी आहे, ते म्हणतात ना हात न लावता थापड मारणे, <laughs> हिंदीमध्ये काय म्हणते बघा कमेंटमध्ये सांगा मला. तर असा काही लोकांच्या तोंडावर तमाचा पडलेला आहे ना, करिश्मा काहीच करू शकत नाही, करिश्मा काम करू शकत नाही, तिला कष्टाचं काम नको आहे, आयतं खायला पाहिजे. करिश्मा आयतं खाणारी नाही, तुम्ही सगळ्यांनी बघितले, आयतं पोसलेलं आहे मी दुसऱ्यांना, मी कोणाच्या जीवावर खाणारी नाही. पण कधी कधी काय असतं ना, माणसाच्या जीवनात अशी सिच्युएशन येते की ते घडत जातात गोष्टी न कळत, दुसऱ्याच्या जीवावर खाणं वगैरे बऱ्याच गोष्टी. मग नंतर आपल्याला असं वाटतं की अरे त्यावेळेस पश्चाताप होतो. आज खरं सांगायचं ना, मी एवढी मागे असेल ना, याला सर्वात मोठा कारण आहे ना, अजूनही मरती रात्रे लय मी लय म्हणजे कोसते, अगदी मनापासून कोसते त्या व्यक्तीला. तो म्हणजे बांग्या. बांग्यामुळे सगळं सत्यानाश झालेला आहे. बांग्याचा विषय असा होता, मी आहे ना, तू कर पोलीस भरती, मी पैसे लावणार, तुला काय पाहिजे ते देणार, तू बोट ठेवशील ती वस्तू मी तुला देणार, पण तू पोलीस भरती करून स्वतःच्या पायावर उभी हो, असं बांग्याचं म्हणणं होतं. पण बांग्याला मी सांगितलं मला जॉब करायचा आहे सर, मला जॉब करू द्या. मी गुरुजी म्हणायची, मग मोठा भाऊ म्हणायची, मी आईवडिलांची सुद्धा जागा त्याला दिली होती. पण तो एवढा नीच निघाला, एवढा नीच निघाला की तोच माझा चांगला व्हावं असं चितत होता. आणि माझं चांगलं व्हायला लागलं की सर्वात जास्त त्रास त्यालाच झाला. त्यामुळे लोकं खूप खूप नालायक असतात एवढंच सांगणार. आणि आज ठीक आहे, असो, देर आहे दुरुस्त आहे म्हणतात, उशीर का होईना पण आली मी आयुष्यात परत वर आली. कारण कसं आहे, बांग्याचं जर मी तेव्हा अजून ऐकलं असतं, बांग्या अजून म्हणत होता मला, तू अजून पण वेळ गेलेली नाही, मी अजून पण खर्च करतो, तू पोराला त्याच्या बापाकडे टाक आणि परत अकॅडमी जॉईन कर आणि मी खर्च करणार. म्हणजे याच्या नादामध्ये मी अजून आळशी झाली असती एकदम, म्हणजे पैसे कमवायचं काय हे मला कधी कळलंच नसतं. जेव्हापासून हे बांग्या किंवा माझ्या मानलेले जेवढे नाते आहेत किंवा हे दलिंद्री गेली ना आयुष्यातून, तेव्हापासून माझं खरं तर चांगलं झालेलं आहे. त्यामुळे असं म्हणतात, खरं आपलं कोण आणि आपल्यामध्ये लपलेलं परकं कोण हे ओळखायला ना लय लागतं. आणि मी हे अनुभवातून शिकलेली आहे, त्यामुळे मला कळतं की हे आपले आपले म्हणणारे कधी आपले नसतात.
आपला खरा तोच असतो जो आपल्यावर कधीच वाईट वेळ येऊ देत नाही, कधीच नाही. आणि आलीच ना तर वाईट वेळेत कधी साथ बी सोडत नाही, त्याला खरे आपले म्हणतात. आपलेपणाचा दिखावा दाखवला काही लोकांनी, पण असो, त्या अनुभवातून शिकायला भेटल्या चांगल्या गोष्टी. बाकी तुमच्यासारखी छान प्रेम करणारी यूट्यूब फॅमिली भेटली. एवढा सपोर्ट बघून बागेची जळत असेल विषयच नाही आहे. जाऊ द्या ना, मरती रात्री कशाला उगं ते दलिंद्रीचं नाव घेतोय आपण, नाही का. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.